श्रोतेहो नमस्कार. ग्रीक प्रेमपुरा कथांबद्दलचं lalita barve यांचं चिंतन आपण ऐकणार आहोत, भाग चौथा.
पॅरिस हेलनची प्रेमकथा आपण ऐकतो आहोत. द्रुतगती गोलंदाज कसा आपला चेंडू टाकण्यासाठी खूप दूरवरून पळत येतो की नाही, बस अगदी तशीच या कथेची सुरुवात आहे. एकदा देवांचा राजा झियस याला पृथ्वीवर वाढत चाललेल्या मर्त्य लोकसंख्येचा फार राग आला. मग त्यानं लोकसंख्या कमी करायला ट्रोजन युद्धाची योजना केली आणि डाव मांडला गेला. देवलोकात एक लग्न होतं. त्या लग्नामध्ये एरिसला बोलवलं नाही. हा एरिस मुळातच वितुष्टाचा देव, त्यातही खफा झालेला. वितुष्टाचा दणदणीत बॉम्ब फोडल्याखेरीज कसा राहणार? मग त्यानं त्या लग्न समारंभात एक सोनेरी सफरचंद दिलं सोडून आणि वर लिहिलं, केवळ सर्वोत्कृष्ट सौंदर्यवतीसाठी. देवलोकांमध्ये सौंदर्यवतींची कमतरता थोडीच होती. लगेचच हेरा, अथेना आणि अफ्रोडायटी या देवतांमध्ये वितुष्ट माजलं की अशी सौंदर्यवती कोण? मग या स्पर्धेचा परीक्षक म्हणून नेमलं गेलं पॅरिसला. हा ट्रॉयचा राजपुत्र, तरुण आणि सुंदर. तिघींनी त्याला आपल्याला जिंकून देण्यासाठी काही ना काही लाचही देऊ केली. हेरानं त्याला सत्ता, विजय देऊ केला. अथेना शहाणपणाची देवता, तिनं तर त्याला आपल्या तोडीचं शहाणपण देऊ केलं. पण अफ्रोडायटीची लाच ठरली लई भारी. मी जगातल्या सर्वात सुंदर मर्त्य स्त्रीला तुझ्या प्रेमात पडायला लावीन. बस, प्रेमवेड्या पॅरिसनं तेच निवडलं आणि खरोखरच क्षण एक पुरे प्रेमाचा, वर्षाव पडो मरणाचा हा इतिहास त्यानं स्वतःच घडवून आणला. कारण अशी स्त्री होती हेलन, पण ट्रॉयची नव्हे, स्पार्टाचा राजा मेनेलॉसची बायको. पण अफ्रोडायटीला काय त्याचं, तिला सोनेरी सफरचंद मिळालं. तसं पॅरिसनं हेलनला पळवून आणलं, तेही तिच्या मर्जीने. स्पार्टाच्या सैन्यानं ट्रॉयवर हल्ला केला. Face that launched 1000 ships असं हेलनच्या मुखचंद्रम्याचं वर्णन आहे. त्याप्रमाणे दोन्ही बाजूनी हजारावर नौका, त्याहूनही अधिक शूरवीर युद्धात उतरले. किती चिल्लर, खुर्दा, मोहरा, रत्न गळाली त्याची मोजदादच नाही. पण पॅरिसनं किंवा ट्रॉयच्या नगरानं हेलनला परत पाठवलं नाही ना तिनं परतण्याची इच्छा केली. स्पार्टाच्या सैनिकांनी ट्रॉयला 10 वर्ष वेढा दिला, पण व्यर्थ. अखेर त्यांनी आपण युद्धात माघार घेतो आहोत असं दाखवलं आणि अथेना देवतेला अर्पण म्हणून एक प्रचंड मोठा लाकडी घोडा ट्रॉयच्या तटाबाहेर ठेवून दिला. ट्रोजन लोकांनी आपल्या विजयाचं प्रतीक म्हणून मोठ्या जल्लोषात तो आपल्या नगरात खेचून आणला, तेव्हा त्यात लपलेल्या स्पार्टाच्या सैनिकांनी बाहेर पडून दाणात दाण उडवली. हीच ती ट्रोजन हॉर्सची प्रसिद्ध गोष्ट. हा हा म्हणता त्यांनी संहार करून ट्रॉयचा पूर्ण पाडाव तर केलाच, पण त्या पराभवापाठोपाठ त्यांनी ट्रॉयवर लादलं जाळपोळ, लुटालूट, बलात्कार, स्त्रिया आणि मुलांचं शिरकाण, देवळं उद्ध्वस्त करणं ह्याचं सत्र.
अशा त्यांच्या अघोरी कृत्यांनी देवही चिडले आणि त्या देवांचे शाप मग त्यांनाही भोवले. तसंही एवढ्या दीर्घ युद्धामुळे त्यांची काही कमी वाताहत झाली नव्हती. ट्रॉयचा सर्वनाश झाला तसे जिंकलेले ग्रीकही मायदेशी परतताना कुठे कुठे भरकटत गेले. स्वतः मेनेलॉस हेलनला घेऊन युद्ध संपल्यावर 8 वर्षांनी स्पार्टाला परतला. ही गोष्ट विचारात पडते, खरोखरच प्रेमात आणि युद्धात सर्व क्षम्य असतंच का? कारण प्रत्येक गोष्टीची किंमत तर चुकवावीच लागते ना. हेलन तर राजी खुशीनी आपल्याला अनुरूप राजपुत्राबरोबर निघून आली होती. तशी मेनेलॉसनेही आपली बायको परत मिळवण्यासाठी निकराची लढाई केली होती. पण तरी नियमबद्धपणे सुरळीत चाललेल्या विश्वाचा समतोल ढळला आणि त्यामधून निष्पन्न झाला केवळ संहार. कामातुराणाम न भयम न लज्जा असं म्हणतात. इथे तर सत्तेची संधी, शहाणपणा या सगळ्यावर कामातुरतेने मात केली आणि त्याचं पर्यवसान हे असं भीषण सर्वनाशात झालं. झियसचा नरसंहाराचा हेतू मात्र अशा रीतीने सुफळ संपूर्ण झाला. तुम्हाला वाटेल ही असली कसली भयंकर प्रेमकथा, प्रेमाचा उगीच थोडासा उल्लेख असलेली ही तर युद्धकथा आहे. पण असं बघा, मुंबई पुणे प्रवासात खंडाळा घाटाचं स्थान किती? किलोमीटरच्या हिशोबात अगदीच थोडंसं, पण ते महत्त्व किती कळीचं, किती अपरिहार्य. तशीच ही पॅरिस हेलनची प्रेमकथा.
प्रेमा काय दिले तू मला, ग्रीक प्रेमपुरा कथांबद्दलचं lalita barve यांचं चिंतन आत्ताच आपण ऐकलं. हा होता चौथा आणि अखेरचा भाग. निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडे यांनी, सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. याबरोबरच आजचा आपला कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.